सांगलीमध्ये भर दिवसा धूम स्टाईलनं व्यापाऱ्यास 3 लाखाला लुटले. शहरातील ॲक्सिस बँकेत पैसे भरण्यासाठी चाललेल्या महताब शेख यांची पैशाने भरलेली बॅग हिसडा मारून चोरट्याने केली लंपास. आझाद चौकातील भर दिवसा घडलेली घटनेनं संपूर्ण सांगलीत भीतीचं वातावरण. सांगलीमध्ये भर दिवसा धूम स्टाईलने एका कापड व्यापाऱ्यास 3 लाखाला लुटण्याचा प्रकार घडला आहे. यामुळे सांगलीत घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. सांगली शहरातील मध्यवर्ती आझाद चौकात ॲक्सिस बँक आहे. या बँकेत पैसे भरण्यासाठी चाललेल्या महताब शेख या कापड व्यापाऱ्याची पैशाने भरलेली बॅग हिसडा मारून अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. मोटारसायकलवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी बँकेच्या बाहेरच धूम स्टाईल बॅग लंपास केली. यावेळी शेख यांनी आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत चोरटे पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस घटनास्थळी दाखल होत माहिती घेतली. दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारामुळे सांगलीत मात्र खळबळ माजली आहे.
आमचे मित्र मेहताब शेख हे मिरजहून आले होते. त्यांचा गणेश मार्केटमध्ये कपड्याचं दुकान आहे. तर ईदचं सीझन झालेलं, त्याचं पूर्ण पैसे त्यांनी त्यांच्या पार्टीला ऑर्डर करणार होते, मनी ऑर्डर म्हणजे बँकेत टाकणार होते. तर 3 लाख रुपये त्यांच्याकडे कॅश होते. ॲक्टिवा गाडीवरनं त्यांनी आले होते. तर 3 लाख कॅश ते एक दोन बाईकवरनं पोरं आली. त्या गाडीला नंबर प्लेट नव्हतं. त्यांच्या हातातून हिसकून त्यांनी राम मंदिर साईडला गेले ते. आता सिटी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार द्यायला आलो आहे आणि CCTVमध्ये ते पोरं दिसलेले आहेत. गाडी बँकेसमोर जे कॅमेरा आहे त्या कॅमेऱ्यातून ती पोरं आणि गाडी दिसून आलेली आहे, पण त्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे. 3 लाख रुपये कॅश घेऊन त्यांनी फरार झालेले आहे.